हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर तुम्ही कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच. तर आज आपण बनवतोय इथे आलू भुजिया आणि ही जबरदस्त अशी रेसिपी आहे, अतिशय कमी साहित्यात तयार होते. आपण बाहेरून विकत आणायचं म्हटलं तर ही प्रचंड महाग अशी मिळते आलू भुजिया आणि ही सर्वांनाच आवडते बरं का. पोहेवरती वगैरे टाकून खायला खूप छान अशी लागते. तर म्हटलं चला आज आपण आहे ना घरच्या घरी कमी साहित्यात कशी तयार करता येईल त्याच्यावरती आपण आजचा व्हिडिओ आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा बटाटे घेतलेले आहेत, साधारण तीन चार बटाटे. आता किती बनवतोय ना त्यानुसार बटाटे शिजवून खिसून घ्यायचे आहेत. आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे आणि याच्या पाण्यामध्येच पीठ मळायचं आहे, वेगळं पाणी याच्यात वापरायचं नाही आहे. आता खिसून घेतले बटाटे, त्याच्यात बघा मी एक वाटीपेक्षा थोडंसं कमी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी इथं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. फक्त दोनच पीठं इथं जातात बास, अजून काहीच नाही. आता इथं चाट मसाला टाकलेला आहे आणि आपल्याला इथं ना मिरी पावडर टाकायची आहे, सगळ्यात महत्त्वाचं. मिरी पावडरनीच याला चव छान येते आणि मीठ टाकायचं आहे. आणि हे पीठ आहे ना हलकं हलकं पाणी टाकून मळायचं आहे, लगेच पाणी टाकायचं नाही आहे. बटाटा ओलसर आहे आपला, त्याच्यामुळे ना आपल्याला त्याच्यातच हे पीठ मळायचं आहे. आणि थोडंसं कलरला मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, ती ऑप्शनल आहे, नाही जरी टाकली तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये आपल्याला फक्त बेसन पीठ, तांदळाचं पीठ, मिरी पावडर आणि चाट मसाला हे दोन गोष्टी मेन आहेत आणि मीठ टाकायचं आहे. आता बघा पीठ आहे ना, जेवढं पाण्यामध्ये जेवढं बटाट्याचं पाणी होतं त्याच्यामध्ये मी हे मळून घेतलं आणि मला थोडंसं लागलं, दोन चमचे म्हणू शकतो, तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ आहे ना मळलं जातं. आता हे कसं कमी घेतलेलं आहे मी, तर तुम्ही याच्यामध्ये जास्त घेतलं तरीसुद्धा असंच करायचं आहे, पाणी एकदम ओतायचं नाही, जसं लागेल तसंच घ्यायचं आहे. शक्यतो पाणी लागत नाही, कारण बटाट्याचं कसं थोडंसं पाणी त्याला असतं ऑलरेडी, त्याच्यामुळे आपल्याला त्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ आहे ना आपलं असं मळून झालेलं आहे. आता आपण जो चकली बनवतो जो साचा आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला हे शेवचं लावून घ्यायचं आहे प्लेट आणि आपल्याला ना हे भरून घ्यायचं आहे, व्यवस्थित बंद करून घ्यायचं. तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता तेलामध्ये ना हलकं हलकं आपल्याला हे हलक्या हाताने टाकायचं आहे, तेल अंगावर उडेल याची काळजी घ्यायची. आणि बघा असं शेव बनवून घ्यायची आहे. थोडे फेस यायचा कमी झाला की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. बघू शकता रंग किती जबरदस्त आलेला आहे. तर एक साचा मी करून घेतला, नंतर परत एकदा मी पुन्हा तेलामध्ये सोडून घेतलं. आता इथे कसं थोडं कमी क्वांटिटीमध्ये बनवते त्याच्यामुळे तेल पण मी थोडं कमी घेतलेलं आहे. जर का आपण थोडं जास्त क्वांटिटी बनवत असाल तर थोडं तेलाचं प्रमाण पण वाढवायचं. अतिशय कमी साहित्यात तयार होते आणि झटपट म्हटलं तरीसुद्धा चालेल.
तर आता बघू शकता हे पण झालेलं आहे आपलं आता तळून. फेस कमी आला, सुरुवातीला आपण जेव्हा हे तेलामध्ये सोडतो तेव्हा फेस येतो, तर लगेच पलटी करायचं. तर आता इथं फायनली इथं आपली आलू भुजिया अशी तयार झालेली आहे. बघू शकता किती भारी आणि भन्नाट झालेली आहे. खूप सुंदर आहे ही रेसिपी आणि याचा आवाज मी तुम्हाला दाखवते, आवाजावरून तुमच्या लक्षात येईल की कशी झालेली आहे ती. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.